विद्यार्थी मित्र, मी Jay Kisan Green India Technology company आहे. तर आपल्या कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर जे म्हणजे दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं, म्हणजेच जे प्रथम अन्नद्रव्य NPK जे आहे ते आपण सर्वसाधारण फर्टिलायझरमध्ये दिवसेंदिवस NPK टाकत आहे. तर रासायनिक खतं आणि दुय्यम अन्नद्रव्य खतं, प्रथम नंतर दुय्यम म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. तर सर्वसाधारण फर्टिलायझरमध्ये दुय्यम अन्नद्रव्य उपलब्ध नसतं. तर आपलं बायोलॉजिकल फर्टिलायझर मार्फत आपण कॅल्शियम फॉस्फरसयुक्त बोनमील पावडर, जे की आपण दिवसेंदिवस रासायनिक खत टाकून टाकून जमीन नापीक करत आहोत. तर जमीन जी नापीक होते ती कशामुळे होते की आपण जे NPKचा मात्रा आहे तो दिवसेंदिवस वाढवत चाललेलो आहे आणि त्याचं रूपांतर क्षारामध्ये होत आहे. 50% वितळून वाया जात आहे. त्याचं रूपांतर क्षारामध्ये झाल्यानंतर ते पाणी मोचळ होते आणि मोचळ झाल्यानंतर ते आपल्या गाई, म्हशी किंवा माणसंसुद्धा पिऊ शकत नाही. आणि आपण दिवसेंदिवस जर रासायनिक खत असंच टाकत राहिलो तर पुढच्या पिढीसाठी जमीन वाचणार नाही किंवा आपले गाई म्हशी पिऊ शकत नाही. तर त्या पाण्यामध्ये पूर्णपणे क्षार उतरलेले आहेत. आता बहुतेक जमीन जर बघितली तर रासायनिकचा वापर हा कमी करा आणि प्रथम नंतर दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, सेंद्रिय खते, जीवाणू खते, इतर सर्व अन्नद्रव्यांचा तुम्ही पुरवठा करा आणि सेंद्रिय खतं टाकून पुढचे पिकं घ्या, जेणेकरून रासायनिक खताचा वापर कमी होईल. जिथं तुम्ही 100% 10 गोण्या टाकताय, प्रथम डोसमध्ये 3 गोण्या टाकताय, दुय्यम डोसमध्ये 3 गोण्या टाकताय, असे 2 ते 3 डोसेस तुम्ही खताचा टाकताय, तर रासायनिक खताचा जो वापर आहे तर त्याचा तुम्हाला वापर कमी करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रथम नंतर दुय्यम अन्नद्रव्य टाकणं गरजेचं आहे. कारण की प्रथम म्हणजे जसं की आपण प्रथममध्ये भाकर घेतो हातात आणि दुय्यम म्हणजेच भाजी. भाजी आणि भाकर मिक्स केल्याशिवाय आपलं पोट भरू शकत नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही प्रथम आणि दुय्यमचा वापर जर जास्त केला तर रासायनिक खताचा वापर कमी होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही प्रथम अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, सेंद्रिय खते, इतर अन्नद्रव्याचा पुरवठा केल्यानंतर तुम्हाला 100% रिपोर्ट मिळणार आहे. कारण की दिवसेंदिवस रासायनिक खताचा वापर केल्याने जमीन नापीक होत चाललेली आहे, त्याच्याने क्षाराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जमिनीमध्ये बुरशी. आता बुरशीजन्य खत म्हटल्यानंतर तुम्ही PSB, KMB, ZSB, त्याच्यानंतर अझोटो, त्याच्यानंतर मेटारायझम, असे अनेक प्रकारचे बुरशीजन्य खत टाकल्यानंतर जमिनीतील बुरशी कमी होणार आहे आणि अपटेकचं प्रमाण वाढणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही बुरशीजन्य बॅक्टेरियायुक्त खतं वापरा आणि दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं वापरा, तेव्हाच तुमचं प्रथम अन्नद्रव्याचा वापर कमी होणार आहे आणि रासायनिक खत कमीत कमी वापरा. धन्यवाद.